या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर बघा, सर्व लाडक्या बहिणींसाठी मोठी खुशखबर आहे, आनंदाची बातमी आहे. त्यामुळे सर्व माता बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि ताईंनो, तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे, अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा ताईंनो, व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू बघायचा आहे. व्हिडिओला तुम्ही थोडा बी स्किप करू नका. आणि तुम्हाला 2100 रुपये हप्त्यासंदर्भात मोठी गुड न्यूज, मोठी आनंदाची बातमी, मोठी जे अपडेट आहे तुम्हाला पाहायला मिळणार. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. एकच रिक्वेस्ट असणार आहे, जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर करा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा ताईंनो, आता पुढे महायुती सरकारसाठी गेम चेंजर ठरलेली लाडकी बहीण योजनेची पुन्हा चर्चा सुरू झालेली आहे. महिलांच्या खात्यावर 7वा हप्ता जमा झाला असला तरी 2100 रुपये महिलांच्या केव्हापासून मिळणार आहे याकडे सर्व महिलांचे लक्ष लागलेले आहे. असताना लाडकी बहीण योजनेच्या निकषांची चर्चा सुरू झालेली आहे आणि या योजनेचे निकष बदलणार अशी चर्चा सुरू होत असते. बघा, महिला आणि बालविकास मंत्री जे आहेत आदिती तटकरे मॅडम, तर यांनी काय माहिती दिलेली आहे बघा. तर यांनी भाष्य केलेले आहे, काय सूचना दिलेली आहे लाडक्या बहिणीसाठी, काय मोठी गुड न्यूज आहे बघा. चालू वर्षात बघा, चालू वर्षात 2 कोटी 41 लाख लाडक्या बहिणींना लाभ मिळालेला आहे. या लाडक्या बहिणी स्वतःहून पुढे येऊन प्रगतीबाबत सांगत आहेत की तसेच अनेक महिलांना स्वतःचा लाभ नको म्हणून सांगितले जात आहे. पण विरोधकांना या योजनेमुळे बघा, विरोधक जे आहेत त्यांना या योजनेमुळे धडकी भरली असून ते योजनेबाबत चुकीचा प्रचार करत आहेत असं आदिती तटकरे मॅडम म्हणाले आहेत. बघा, मोठी गुड न्यूज आहे, आनंदाची बातमी आहे आणि सर्व माता बहिणी खुश झाल्या आहेत, कारण त्याच्यासाठी सर्वात मोठी गुड न्यूज आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. अतिशय महत्त्वाची आणि नवीन अपडेट तुमच्यासाठी घेऊन आला, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ थोडा बी अनस्किप करू नका. अतिशय महत्त्वाची आणि सर्वात मोठी गुड न्यूज तुमच्यासाठी मी घेऊन आलो आहे. बघा ताईंनो पुढे, तर बघा गोगावलेंना टोला. तर बघा, पालकमंत्री पदाबाबतचा इथं खुलासा आहे. पालकमंत्री पदाबाबतचा निर्णय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि दोन्ही उपमुख्यमंत्री घेतील याची जबाबदारी मिळेल. पदाची इच्छा व्यक्त करणे काही गैर नाही, मात्र राज्यातील कायदा आणि सुव्यवस्था देखील चांगली राहील याचे भान जपले पाहिजे. बघा, एक मंत्री म्हणून जबाबदारी आहे असा खोचक टोला जे आहे तो आदिती तटकरे मॅडम यांनी भारत गोगावले यांना लगावलेला आहे. बघा, तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही थोडा बी अनस्किप करू नका. अतिशय महत्त्वाची आणि सर्वात मोठी गुड न्यूज तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. बघा ताईंना पुढे लाडकी बहीण योजना जी आहे बघा, त्यामध्ये तुम्हाला बघा जे आता लाडक्या बहिणींना 2100 रुपये आहेत ते लवकरच जमा होणार आहेत. 1500-1500 पण जमा झालेले आहेत. आणि आता बघा गॅस सिलेंडरचे तुमचे बघा गॅस सिलेंडरचे 830 रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. 3 गॅस सिलेंडर तुम्हाला मोफत मिळणार आहेत.
3 गॅस सिलेंडर वर्षामध्ये अन्नपूर्णा योजनेअंतर्गत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघा. तर बघा, महिलांसाठी आनंदाची बातमी आहे, खूप मोठी गुड न्यूज आहे. त्यामुळे जास्तीत जास्त माता बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे, अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा ताईंनो. व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाची आणि तुमच्यासाठी फायदेशीर बातमी घेऊन आलेलो आहे, त्यामुळे जास्तीत जास्त व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघायचा आहे, ठीक आहे. तसेच तुमच्यासाठी सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. बघा, सर्व माता बहिणींना रिक्वेस्ट आहे की त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघा. गुड न्यूज आहे, आनंदाची बातमी आहे, सर्वात मोठी खुशखबर तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. बघा, तर तुम्हाला 2100 रुपये जे आहेत मार्च महिन्यानंतर तुम्हाला 2100 मिळणार आहे. आणि हे 2100 काही सर्वांनाच मिळणार नाही, लक्षात ठेवा. जे खरंच या योजनेसाठी पात्र आहेत, ठीक आहे, खरंच या योजनेसाठी पात्र आहेत, ज्यांना कोणत्याही पदावर नोकरी नाही, टॅक्स भरत नाही किंवा कोणत्याही प्रकारे त्यांच्या घरामध्ये त्यांचं इन्कम कमी आहे, 2.5 लाखापेक्षा उत्पन्न कमी आहे, सर्व ज्या गोष्टी आहेत सर्व गोष्टी मॅटर करणार आहेत, तरच तुम्हाला हे पैसे मिळणार. आणि बघा, बहुतेक बहिणींना पैसे आलेले नाहीत, त्याचं कारण मी तुम्हाला सांगतो. जे तुमचं आधार कार्ड आहे, आधार कार्ड सीडिंग झालेले नसेल, बघा बँक खात्याशी तुमचं आधार कार्ड सीलिंग झालेलं नाही, त्यामुळे बहुतेक बहिणींना पैसेसुद्धा आलेले नाही. जर तुमचं आधार कार्डच सीडिंग झालेलं नाही तर पैसे कसं काय येणार आहे हे तुम्ही लक्षात ठेवा अगोदर. बहुतेक बहिणींना पैसे आलेले आहेत, बहुतेक बहिणींचं जे आहे ते त्यांचं जे आहे अकाउंट आहे, DBT आहे, ते क्लिअर आहे, सर्व क्लिअर आहे. आणि बहुतेक बहिणींना पैसे का आले नाही तर हे पण तुम्ही लक्षात ठेवा. त्यांचं DBT नाही, KYC झालेलं नसेल तर हे KYC वगैरे DBT आहे, आधार सीडिंग आहे, हे बँक अकाउंटशी तुम्ही लिंक करून ठेवा तरच तुम्हाला हे पैसे मिळणार आहे. DBTद्वारे तुम्हाला बघा जे बी शासनाचे गव्हर्नमेंटचे जे पैसे येतात ते DBTद्वारे तुमच्या खात्यामध्ये ॲक्टिव्ह होतात. तुम्ही फक्त DBT करून ठेवा बँकेत जाऊन, 100% तुम्हाला हे पैसे खात्यामध्ये मिळतील. आणि सर्वांना एकच रिक्वेस्ट आहे ताईंनो, तुम्ही जास्तीत जास्त हा व्हिडिओ माता बहिणींपर्यंत, जास्तीत जास्त ताईंपर्यंत हा व्हिडिओ तुम्ही पोहोचवा, म्हणजे लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर सर्वप्रथम नवीन आणि ऑथेंटिक अपडेट पाहायला मिळेल. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघत चला. आणि जास्तीत जास्त बहिणींना रिक्वेस्ट असणार आहे की तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. तर बघा ताईंनो, सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. बघा, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे की लवकरच लाडक्या बहिणींना 2100 रुपये खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात होणार आहे. आणि बघा, ज्यांचे ज्यांचे 1500 आता बाकी होते तर ते पण येणार आहे आणि फेब्रुवारीचा जो हप्ता आहे तो सुद्धा तुम्हाला 1500 रुपये मिळणार आहे. तर लक्षात ठेवा, जे तुमचे कामं आहे पेंडिंग कामं तुम्ही सर्व कामं करून ठेवा आणि लवकरच ताईंना मोठी गुड न्यूज आहे, आनंदाची बातमी आहे, सर्वात मोठी चांगली न्यूज तुमच्यासाठी मी घेऊन आलो आहे. बघा, जास्तीत जास्त बहिणींना रिक्वेस्ट असणार आहे की त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. अतिशय महत्त्वाचे आणि लेटेस्ट अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. बघा ताईंना, जे तुमचे बँक अकाउंट आहे, बँक अकाउंट, आधार सीडिंग आणि जे 2-3 कामं आहेत, 2 ते 3 कामं तुम्ही 100% करून ठेवा. 100% तुमच्या खात्यामध्ये पैसे टप्प्याटप्प्यानुसार जमा होणार. सर्व माता बहिणी खुश झाल्या आहेत, सर्वांसाठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी खुशखबर आहे. सर्व जास्तीत जास्त बहिणींना रिक्वेस्ट असणार आहे की तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त पूर्ण बघा, ठीक आहे. तर तुम्हाला आता 2100 सुद्धा येणार आहेत आणि 830 रुपयेसुद्धा येणार आहेत. लवकरच तुम्हाला 3 गॅस सिलेंडरचे पैसे खात्यामध्ये जमा होणार आहेत अन्नपूर्णा योजनेअंतर्गत. जास्तीत जास्त महिलांनी या योजनेचा लाभ घ्यावा, त्यासाठी सरकारने तुम्हाला 3 गॅस सिलेंडरचे जे आहेत ते मोफत दिले जाणार आहेत आणि 830 रुपयेप्रमाणे तुमच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहेत. तर सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी. तर जास्तीत जास्त बहिणींनी हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि जास्तीत जास्त ताईंनी हा व्हिडिओ शेअर करायचा आहे, कारण आपल्या मित्रमैत्रिणींपर्यंत सर्वांपर्यंत हा पोहोचवून त्यांना माहीत पडलं पाहिजे की शासन जे बी काही नवीन योजना घेऊन असतं सर्व माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून रोज घेऊन येत असतो. त्यामुळे आपले व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघत राहा. लाडकी बहीण योजनेसंदर्भात जे बी काही बारीक सारीक नवीन अपडेट असते सर्व माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलवर देत असतो. त्यामुळे जास्तीत जास्त माता बहिणींनी हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि एकच रिक्वेस्ट आहे, जास्तीत जास्त हा व्हिडिओ तुम्ही शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करा. आणि तुम्हाला काही शंका असली तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की विचारू शकता. तर असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही पटकन सबस्क्राईब करा. तर ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.